भाडं आपण कमी केलं, तसं 150 कोटी रुपयाची जमीन आपण गरिबांच्या घरांसाठी फुकट देऊन टाकली आणि आता आपण घरं देणार आहोत. याच्या इतकं पुण्य काय लाभणार आहे? त्या घरामध्ये जाणारा प्रत्येक माणूस काय म्हणणार आहे की साईबाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की विखे पाटलांना कधीच अडचण येऊ नये बाबा, त्यांना तुझा आशीर्वाद राहू द्यावं. त्यामुळे ना आम्हाला कधी साईराम करायची गरज पडली, ना आम्हाला कधी पास विकावं लागले, ना आम्ही कधी दिल्लीला जाऊन उदी वाटल्या, ना कधी दिल्लीला जाऊन शॉल घातल्या. शिर्डीमध्ये येणारा एकही साई भक्त जो बाहेरून येत असेल त्याला हे माहित नसेल की या भागाचा आमदार कोण आहे. त्याला हे माहिती असेल की गेट नंबर 2 वरचा सुरक्षा रक्षक कोण आहे. त्याला हे माहित असेल की मंदिरामधला मुख्य पुजारी कोण आहे. त्याला हे माहिती असेल की संरक्षणामध्ये पोलीसच्या अधिकाऱ्याचं नाव काय. आणि फार मोठा व्हीआयपी झाला तर त्याला हे माहित असतं की शिर्डी संस्थांचा सीईओ कोण. पण कोणालाच माहित नाही की शिर्डीचा आमदार कोण.